बोलो सरस्वती माँ की.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एक ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग एकदम इंटरेस्टिंग होणार आहे आणि आजचा ब्लॉग आता तुम्हाला सांगत नाही, इंट्रो देत नाही. तर मी आता 12 वाजला आहे, आता वाजता आहे 9:30. तर मी आता जातोय नामपूरला. कशासाठी जातोय डायरेक्ट आपण तिथं जाऊनच भेटू आणि तिथं जाऊनच तुम्हाला दाखवतो कशासाठी जातोय. तर ठीक आहे, कंटिन्यू करा ब्लॉग. आजचा ब्लॉग तर एकदम झकास होणार आहे आणि कशाचा होणार आहे तो तुम्ही पाहून एकदम डायरेक्ट म्हणजे तुमचं मन एकदम उत्सुकता होऊन तुम्हाला आनंद वाढेल की खरंच जे आपण पहिले बोललो होतो ते केलं बुवा असं. तर ठीक आहे, कंटिन्यू करा ब्लॉग. आज आता आपण नामपूरला जाऊ, अर्धा तास लागणार आहे पोचायला. सगळी फॅमिली आहे, फॅमिलीसुद्धा येते, असं ब्लॉग होणार आहे. तर कशासाठी जातोय ते तुम्ही आता गेस करू शकता. तर ठीक आहे, कंटिन्यू करा ब्लॉग. आता जाऊ आपण डायरेक्ट नामपूरला, तिथंच भेटू. तर मित्रांनो फायनली बघू शकता तुम्ही आजूबाजूला तुम्हाला कशाचं शॉप दिसतंय ते मला कमेंट करून सांगा. इकडे बघू शकता तुम्ही बाहेर संपूर्ण मंडळी बसली, कशासाठी बसली आहे ते आता तुम्हाला बाहेर जाऊन दाखवतो मी. तर आता तुम्हाला समजलं असलं उद्घाटन आहे आपल्या शॉपचं, साऊंडच्या शॉपचं. इकडे बघू शकता तुम्ही सगळं स्पीकर वगैरे, इन्स्ट्रुमेंट वगैरे सगळं इथं बघू शकता तुम्ही. तुम्हाला पूर्ण डिटेल सांगेल मी. तर बघत आता आपण पूजा वगैरे करून घेऊ. फॅमिली आली, आमचीच वाट बघत होते, खूप उशीर होऊन गेला. मला 10चा टाईम दिला होता, आता 11 वाजून गेले. तर ठीक आहे, कंटिन्यू करा ब्लॉग.
तर मित्रांनो, प्रमुख अतिथी म्हणून आपण शेख मास्टर यांना तर ओळखत असाल, त्यांना आपण इथं उपस्थिती दिली होती. ते सकाळी लवकर आले होते. तर आता झालं, आता रिबीन कापली गेली, तुम्ही बघितलं असेल. तर ते काहीतरी दोन शब्द बोलतील आपल्या ब्लॉगमध्ये.
पुढे घेऊन आपण सगळ्या समोर मग
हा, तर ठीक आहे, ते म्हणताय आता आपण सगळे बाहेर गेलो की सगळ्यांमधून बोलू.
सगळं बाहेर एडिट करू.
तर ठीक आहे, झालं आता उद्घाटन. तर या शॉपला भेट द्या कधीतरी. तुम्हाला माहितीच असेल, ॲड्रेस वगैरे टाकून देतो मी डिस्क्रिप्शनमध्ये. आपली सगळी ब्लॉग म्हणजे ब्लॉग बघणारी सगळी मंडळी बँडचे कलाकार असतात आणि मालक पण बघतात ब्लॉग. तर सगळं इथं भेटून जाईल तुम्हाला, कॉस्ट एकदम लो राहील. तर ठीक आहे, बोलूया भाषेत आपण चर्चा करू नंतर. पहिले आपण या कार्यक्रम पास करून घेऊ. तर मित्रांनो, सगळ्यात विशेष म्हणजे आपले पाटण्याचे महाराजा बँडचे संचालक पण आलेले आहेत. ते अगोदर आमच्यापेक्षा अगोदर आले, त्यांनी मला 2 टाइम फोन केला, कुठे आहेत कुठे आहेत या म्हणे. त्यानंतर मी इथं 10:30 11ला पोहोचलो इथं.
हे घरचे माणसं राहून उशीर आहे का?
ते 9 वाजेपासून माझी वाट बघत होते. तर ठीक आहे, त्यांना आता नाश्ता देतो मी मस्त, आणि जाऊ आता पार्टी घेऊ त्यांच्याकडनं.
कोणाकडनं
रोशन भाऊ का आपण द्यायची त्यांना नाही ना.
पार्टी दिदी आमली आधी बोल रहा नव्हता मग.
मित्रांनो, आमचे मित्र इम्रान दादा पण आले होते.
नमस्ते.
तुम्ही तर ओळखताच, पहिले स्वर सम्राटमध्ये वाजायचे ते. तर आता त्यांचा स्पेशल स्वतःचाच ढोल ताशा आहे, ढोल ताशाची ऑर्डर वाजायला जातात ते कुठे पण. ते पण आले होते इथं, उपस्थिती दिली. आणि आपले सूर्यवंशी भैया दादा पण आले होते, आपले कसमाते बँडचे संचालक आणि आपले लोणेरचे रामराज्य बँडचे संचालक पण आले होते. बरेच आलेले आहेत, सगळ्यांची ओळख करून देतो मी. नाश्ता केला का?
हो, झाला नाश्ता झाला.
तर बघू शकता आजूबाजूला काहींची म्हणजे काहींना वेळ भेटले ना, वेळ न भेटल्यामुळे येऊ शकले नाही ते इथे. काही आले, ज्यांना वेळ भेटला ते आलेले आहेत. तर ठीक आहे, सगळ्यांची ओळख करून देतो मी. आपले शिवराजेचे संचालक करंजाडचे सरपंच आहेत ते पण आलेले आहेत. आणि आपले ओम गुरुदेव बँड सटाणा त्यांचे पण संचालक आलेले आहेत. आपले सुखकर्ता बँड सटाणा त्यांचे पण संचालक. आणि आपल्या इकडे बघू शकता तुम्ही, जे आपले जे केनोपी राहतात, जनरेटर वगैरे सगळी रिपेअरिंग ते करतात. म्हणजे कोणतंही जनरेटर असू द्या, काही पण असू द्या, ते सॉल्व्ह करून टाकतात ते.
<clears throat> सुरुवातपासून आपण त्यांच्याकडूनच घेतलं जनरेटर आणि तेच आपल्या जनरेटरचं काम करतात. सर्व्हिसिंग वगैरे सगळं एकदम कंप्लीट करून देतात. तुम्हाला पण पाहिजे असेल तर, सर्व्हिसिंग करायची असेल तर मी त्यांचा नंबर देऊन देतो खाली डिस्क्रिप्शनमध्ये. ते पण आले, काही आपली मित्र मित्र कंपनी पण आली होती. आणि बाकी आजूबाजूला मी काय एवढे म्हणजे माझा परिचय नाही एवढा. आणि आपले सागर भाऊ पण इकडे बघू शकता तुम्ही, ते पण आले होते. आणि इकडे बाकीची मंडळी आलेली आहे, पण त्यांच्याशी काही आपली ओळख वगैरे नाही आहे. तुम्ही बघू शकता तुम्ही इकडे. तर ठीक आहे, मला पण आता लग्नाला जायचं आहे कळवणला. आता हा कार्यक्रम पार केला, आता कळवणला जातो. लग्न आहे तिथं, म्हणजे लग्नाला वेळच होऊन जाईल, 3-4 वाजून जातील लग्नाला. तर लगेच मी आता कळवणला जाणार आहे. हे आटपलं का तर कंटिन्यू करा, ब्लॉग बघत राहा. तर मित्रांनो, फायनली शॉपची ओपनिंग झालेली आहे. करा तुम्ही पण व्हिजिट शॉपला कधीतरी. तर ठीक आहे मित्रांनो, फॅमिलीला घरी सोडलं मी ताराबादला, नामपूरहून आलो ताराबादला. आता मी चाललो कळवणला जातोय लग्नासाठी. आता वाजून राहिले, 1 वाजून गेला. तर मी आता ढोलबाऱ्यामध्ये जातोय आता कळवणला. सडायला लागेल, सडायानंतर लगेच कळवण येईल. तर ठीक आहे मित्रांनो, शॉपच्या बद्दल अजून पुढच्या ब्लॉगमध्ये माहिती देईलच. आणि जर तुम्ही बँडवाले असाल तर तुम्हाला कोणती एखादी वस्तू लागत असेल तर 100% आपल्याला संपर्क करा आणि त्या वस्तूबद्दल आपण 100% तुम्हाला रिव्ह्यू करू त्या वस्तूची, म्हणजे माहिती देऊ आपण डिटेल्स, कशी वस्तू, कोणत्या वस्तू कशी आहे, कशी काय, त्याच्याबद्दल सगळी माहिती देऊ ब्लॉगच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून. तर सगळं भेटणार आहे तुम्हाला. तर ठीक आहे मित्रांनो, ब्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कंटिन्यू. तर ठीक आहे, गुड बाय, काळजी घ्या, बाय बाय.